नमस्कार, पेटपूजा अँड लाईफस्टाईल चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करवंदाचा मुरब्बा बघणार आहोत. बघता क्षणी तोंडाला पाणी सोडणारा करवंदाचा मुरब्बा खायला खूप सुरेख लागतो. आंबट गोड तिखट अशी याची चव असते. पावसाळा सुरू झाला की करवंद मार्केटला सहज मिळतात. जेवणासोबत तोंडी लावायला करवंदाचा मुरब्बा करतात. कसा करायचा ते बघूयात. तर इथे आपण करवंद घेतलेले आहे. ही करवंद हिरवा आणि गुलाबी रंगाची आहेत. यात अजून एक रंग मिळतो, पांढरा आणि गुलाबी रंगाची करवंद असतात. मला मार्केटला जी अवेलेबल होती ती मी आणलेली आहे, पण दोनपैकी कुठलेही करवंद घेतले तरी टेस्ट सेमच येते. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत करवंद आणि पुसून घेतलेले आहे. साधारण 20 ते 30 रुपयाला एवढी करवंद मिळून जातात मार्केटला. सगळ्यात पहिले आपल्याला मुरब्बा करण्यासाठी करवंदाचे दोन भाग करून घ्यायचे चाकूने आणि त्यातलं बी काढून घ्यायचं आहे. बी काढणं गरजेचं आहे. बी जर काढलं नाही तर हे आपण जो मुरब्बा करणार आहोत तो कडू होऊ शकतो. तुरट असं हे बी असतं, त्यामुळे बी काढून टाकायचं. तर सगळ्यात पहिले आपण काही करवंदांचे काप कसे करायचे बघणार आहोत. पहिले आपण दोन काप करून घ्यायचे, एक कट देऊन दोन काप करून घ्यायचे एका करवंदाचे. साधारण 3 ते 4 करवंद मी तुम्हाला कापून दाखवते आहे याप्रमाणे. आणि आत्ता यातलं बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे याप्रमाणे याचं बी काढून घ्यायचं, पूर्ण सहज निघून जातं चाकूने काढलं की, पण बी काढणं गरजेचं आहे. सगळ्या करवंदाचं याप्रमाणे बी काढून घेऊया. हे बघा, याप्रमाणे सहज निघून येतं ते. हे बघा, याप्रमाणे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. इथे मी काही करवंदाचं बी काढून दाखवलेलं आहे, तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हे बघा, या करवंदांचं बी काढून घेतलेलं आहे आणि दोन भाग करून घेतलेले आपण आणि मग बी काढलेलं आहे. तर याप्रमाणे मी सगळ्या करवंदांचे बी काढून घेतलेले आहे, दोन भाग करून बी काढून घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला फोडणी घालायची आहे. सगळ्यात पहिले मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा, पाव ते अर्धा चमचा एवढी मेथी घालायची. मेथीदाणा तेलामध्ये होऊ द्यायचा थोडासा आणि अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे.
तर गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे तिखट जळणार नाही. आणि तिखट पॅनमध्ये घातलं की लगेचच करवंद घालून घ्यायची आणि याप्रमाणे तेलामध्ये परतवून घ्यायची. हे बघा, खूप जास्त वेळ लागत नाही हा मुरब्बा व्हायला, अगदी 5 मिनिटात तयार होतो. याप्रमाणे परतवून घ्यायचं. यात आता आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं पुन्हा मी परतवून घेते आहे आणि एक अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे, अर्धा ते पाऊण चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घालायचं आहे इथे, तर एक वाटी, छोट्या वाटीभर, म्हणजे जो चमचा मी घेतलेला आहे त्या चमचाभर गूळ आहे हा. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण माझ्यासाठी मला असं वाटतं एवढा गूळ सफिशियंट झालेला आहे. छान असं गोड होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. परतवून घेतलेलं आहे आणि यात आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी 1 टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. अगदी सहज शिजतात, 2 ते 3 मिनिटात शिजून जातात ही. पाणी घालून मी पुन्हा एकदा परतवून घेतलेलं आहे आणि लो फ्लेमलाच आता ही झाकण झाकून आपल्याला 2 मिनटं होऊ द्यायची आहेत. 2 मिनटात छान अशी शिजून येतात. आणि हे बघा, 2 मिनिट झालेले आहे, मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर हे छान असे आपले करवंद शिजून आलेले आहे गुळाच्या पाकामध्ये. मी तुम्हाला कट करून दाखवते. अगदी सहज तुटतात आहे. करवंद आपली शिजलेली आहे. मिक्स करून घेते पुन्हा एकदा आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. तर हा आपला करवंदाचा मुरब्बा तयार झालेला आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया, सर्विंग डिशमध्ये. खायला खूप टेस्टी लागतो. फक्त पावसाळ्यातच असतात करवंद, त्यामुळे नक्की एकदा बनवून खायला पाहिजे. याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, तुम्हाला आवडेल आहे. नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. Thank you.